Hello friends, Komal fashion designer शिरपूरमध्ये आपलं सर्वांचं, मी वैशाली आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, मी आज तुम्हाला ब्लाऊजचा सुंदर असा नवीन आकार दाखवते आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर आकार मी तुम्हाला दाखवते आहे. तर बघा, मी त्यासाठी कॅनव्हास घेतलेला आहे. कॅनव्हासची बघा अशी रुंदी आहे नऊ इंच आणि उंची आहे मी त्याची अकरा इंच ह्याप्रमाणे घेतलेली आहे. आणि त्यानंतर याला असं डबल असं करून घेते आहे. आणि त्यानंतर आपलं शोल्डरचं माप आहे वरतून घेते आहे सव्वा दोन इंच आणि गळ्याची उंची आहे माझी टोटल पावणे दहा इंच माझा गळा आहे. तर अशा पद्धतीने खालच्या साईडला तीन इंचावर मी मार्क करते आहे. तर आता मी याप्रमाणे पट्टीच्या सहाय्याने असं बघा मार्क करून घेतलेला आहे. तर गळ्याचा आकार खूप सुंदर आहे. तर अशा पद्धतीने बघा, तर बघा, तर अशा पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार बघा. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी गळ्याचा आकार करून घेतलेला आहे. आता पेनाच्या सहाय्याने तुम्हाला क्लिअर दाखवते मी. तर आता आपल्याला ह्या साईडने पण सेम आपल्याला पूर्ण गळा मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा, मी आता गळा मी आता अशा पद्धतीने मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये असं सेंटर कट मारून जो एक्स्ट्राचा का कॅनव्हास आहे मी तो आता कट करते आहे. आणि याला मी आता अस्तरवर प्रेसने चिपकून घेते आहे. तर बघा, मी आता प्रेसच्या सहाय्याने कॅनव्हासला अस्तरवर चिपकून घेतले आहे आणि दो आणि अशा पद्धतीने अशी पट्टी कॅनव्हासला शिलाई टाकून घेतलेली आहे. आता मी ब्लाऊज घेतलेला आहे, ब्लाऊजचा मागचा भाग, आणि त्याला अस्तर पण जॉईन करून घेतलेला आहे. आणि बघा, त्याला असं डबल करायचं आहे आपल्याला.
डबल केल्यानंतर त्याचा सेंट्रल पॉईंटला कट मारायचा आहे आणि आपण शोल्डर सव्वा दोन इंचाचं घेतलेलं आहे, त्यासाठी त्याला आपण सव्वा दोन इंचावर मार्क करून इथे असं कट मारून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आणि मधल्या साईडला पण आपण असं एक मार्क करतो आहे. मी शिलाई टाकलेली आहे, काळा ब्लाऊज आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे. तर बघा सेंटर पॉईंट हा आपण असा मधोमध म्हणजे गळा आपला इकडे पण कमी नाही इकडे पण जास्त नाही होणार यासाठी. आणि बघा गळ्याला पण मी मध्ये पेनाच्या साहाय्याने असा मार्क केलेला आहे. आणि आपण आता गळा बघा असा मधोमध ठेवायचा आहे आणि हा सेंटर पॉईंट बघा याप्रमाणे आपला गळा यायला हवा. तर मी इथे एक जाड पाच नंबरची चिप टाकते आहे जेणेकरून आपला गळा इकडे तिकडे सरकणार नाही यासाठी. तर बघा मी टाकून घेतलेले. आता आपण जे पेनाने बघा आता गळा मार्क केलेला आहे त्याच्यावर मी आता शिलाई टाकणार आहे. पूर्ण गळ्याला आपल्याला अशा पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर बघा मी आता पूर्ण शिलाई मी आता टाकून घेतलेली आहे. आणि आपल्याला बघा असं इतकं अंतर ठेवून अशा पद्धतीने एक्स्ट्रा एक्स्ट्रा कॅनव्हासवर अशा पद्धतीने पूर्ण गळा कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा आकार व्यवस्थित यायला हवा त्यासाठी आपल्याला छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे. आपल्याला शिलाईपर्यंत हे कट जाऊ द्यायचे नाही, थोडे इकडेच घ्यायचे आहे. व्यवस्थित या पद्धतीने असे पूर्ण गळ्याला आपण कट मारणार आहोत. पूर्ण गळ्याला मी असे कट मारून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपला गळा बघा किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये तयार होईल, बघू शकता तुम्ही. तर बघा अशा पद्धतीने किती सुंदर गळा तयार झाला. आता आपण इथे एक टीप टाकून घेऊया.
पूर्ण गळ्याला आपण अशा पद्धतीने एक टीप टाकून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि सिंपल आकार आहे. आणि हा जो एक्स्ट्रा कॅनव्हास आहे त्याला आपण आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला गळ्या ब्लाऊजचा आकार कसा वाटला मला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हीही हा डिझाईन ब नक्की बनवून बघा. धन्यवाद.